नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर कॉलेजच्या NSS तर्फे नशाबंदी प्रबोधन रॅली उत्साहात संपन्न. महात्मा गांधी जयंतीनिमित्त जयसिंगपूर कॉलेज राष्ट्रीय सेवा योजनेच्या म्हणजेच NSSच्या वतीनं नशाबंदी प्रबोधन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे यांच्या वतीनं कॉलेज परिसरात करण्यात आलं असून रॅली जयसिंगपूर कॉलेज ते क्रांती चौक या मार्गावर उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी दारूला नाही जीवनाला होकार, नशा सोडा आरोग्य जोडा अशा प्रभावी घोषणा देत शहरवासियांना व्यसनमुक्तीचा संदेश दिलाय. हातातील आकर्षक फलक, घोषणाबाजीचा प्रचंड आवाज आणि मुलींची लक्षणीय उपस्थिती ही या रॅलीची वैशिष्ट्ये ठरली. या उपक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे, NSSचे संचालक डॉक्टर TM Chougule यांचं विशेष सहकार्य लाभलं. प्राध्यापक डॉक्टर विजयमाला चौगुले, डॉक्टर SG Sansuddhi, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर खंडेराव खळदकर, डॉक्टर प्रभाकर माने, डॉक्टर प्राध्यापक मुकुंद पारिशवाड, प्राध्यापक ऐनापुरे, प्राध्यापक कल्पना पाटील, प्राध्यापक गणेश कुर्ले या रॅलीत सहभागी होते. NSS प्रतिनिधी अग्रजा कांबळे व स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी सक्रिय सहभाग नोंदवला. या प्रबोधनात्मक रॅलीद्वारे समाजात नशामुक्तीचा प्रभावी संदेश देण्यात आला.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.